MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. विद्यादेवता शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी संचलित देवगाव येथील न्यू हायस्कूलच्या सन दोन हजार तीन आणि चारच्या इयत्ता दहावी बॅचच्या स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांनी शिक्षणातील डिजिटल संसाधनांची आवश्यकता ओळखून उच्च दर्जाचा प्रोजेक्टर आणि डिस्प्ले स्क्रीन प्रशालेस भेट दिले. मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात मुख्याध्यापक बी एस मोरे यांच्या अध्यक्षतेखाली स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी सरपंच हनुमंत पाटील, सर्व शिक्षक, कर्मचारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक केतन मांजरे, प्राध्यापक दत्तात्रय मांजरे, उद्योजक राहुल अंधारे, पोलीस पाटील विशाल मांजरे, तलाठी जीवन ब्रह्मणावत, महाराष्ट्र पोलीस राहुल मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात गुरुवर्यांचे सत्कार, माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचे मनोगते, अभिनंदनपर सत्कार संपन्न झाले. तब्बल एकोणीस वर्षानंतर एकत्र जमलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी शालेय जीवन, गुरुवर्य, मित्रपरिवार यांच्याबद्दलच्या हृदयस्पर्शी आठवणींना उजाळा दिला. तसेच न्यू हायस्कूलच्या पायाभूत सुविधांमध्ये वाढ करण्यासाठी सातत्याने योगदान देण्याचा मनोदय व्यक्त केला. कार्यक्रमात माजी विद्यार्थिनींचा पुढाकार आणि सहभाग लक्षणीय होता. यावेळी मुख्याध्यापक श्री मोरे बोलताना म्हणाले की माजी विद्यार्थी ही न्यू हायस्कूलची खूप मोठी शक्ती आहे. शिक्षण क्षेत्रातील नवी आव्हाने पेलण्यासाठी माजी विद्यार्थी करत असलेले प्रयत्न आणि उपक्रम कौतुकास्पद आहेत. त्याचबरोबर प्राध्यापक दत्तात्रय मांजरे बोलताना म्हणाले की यांनी स्नेह मेळावा आयोजनाची उद्दिष्ट स्पष्ट करून न्यू हायस्कूलच्या एकोणचाळीस वर्षातील सर्वच माजी विद्यार्थ्यांनी हायस्कूलच्या पायाभूत सुविधांच्या पूर्ततेसाठी सक्रिय योगदान द्यावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अमोल भोसले यांनी केले. सूत्रसंचालन नवनाथ बल्लाळ, शीतल मांजरे आणि सारिका अंधारे यांनी केले. कार्यक्रमास पोपट कानगुडे, महेश अंधारे, रेणुका नगरे, आप्पासाहेब गायकवाड, बापूराव ढगे, ज्ञानेश्वरी पाटील, मतीन मुलानी, कालिदास बल्लाळ, अरुण काळे माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्नेह मेळावा यशस्वी करण्यासाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार तीन आणि चारच्या इयत्ता दहावी बॅचच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांनी मोठी मोठा निधी जमवून अतिशय नियोजनबद्ध परिश्रम केले. स्नेह मेळाव्यानंतर माजी विद्यार्थी विद्यार्थ्यांनी यांच्या सहलीचे श्री क्षेत्र रामलिंगकडे प्रस्थान झाले. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी प्राध्यापक दत्तात्रय मांजरे, बार्शी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.